Tharla tar mag ही मालिका आता रंजक वळणावर येऊन पोहोचली. या मालिकेत सध्या प्रतिमाच्या मृत्यूचा सिक्वेन्स सुरू आहे. प्रिया आणि नागराजचा प्लॅन यशस्वी होतो आणि रविराजला विश्वास बसतो की प्रतिमा आता या जगात नाहीये. त्यामुळे रविराज आणि सुभेदार कुटुंब अत्यंत दुःखात असतं. प्रतिमावर अंत्यसंस्कार केल्यानंतर रविराज तिच्या फोटोला हार घालणार इतक्यातच सायली प्रतिमाची साडी नेसून येते आणि पूर्णा आजीला सायलीमध्ये प्रतिमाचा भास होतो. पूर्णा आजी सायलीकडे पाहून म्हणते, हिच्या रूपात मला माझी प्रतिमा जिवंत असल्याचा भास होतोय, तो हार फोटोला नको घालूया. हे ऐकताच प्रियाला धक्का बसतो. नुकताच या मालिकेचा नवा प्रोमो समोर आलाय. या प्रोमोमध्ये प्रतिमाच्या मृत्यूची बातमी कळल्यामुळे सुभेदार कुटुंब आणि रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. त्यामुळे रविराज त्याचं अन्न पाणी सोडतो. आता या सगळ्या परिस्थितीत सायली त्याला सांभाळून घेते. अन्नावर ना राग काढायचा असतो ना दुःख. तुम्ही अशी अन्नाची हेळसांड केली तर प्रतिमा आत्ताला ते आवडणार नाही, थोडंसं तरी खाऊन घ्या सर, असं म्हणून सायली रविराजला घास भरवते. नकळत सायलीकडून तिच्या खऱ्या बाबांसाठीची काळजी व्यक्त होते. आता या बापलेकीच्या नात्याचं सत्य कधी उलगडणार याची प्रेक्षक उत्सुकतेने वाट पाहत आहेत. या मालिकेत नेहमीच नवनवीन ट्विस्ट येत असतात. पूर्ण आजीच्या सांगण्यावरून प्रतिमा जिवंत असल्याचा विश्वास सगळ्यांना बसेल का की प्रिया आणि नागराजचा हा प्लॅन यशस्वी होईल हे येत्या भागात स्पष्ट होईलच. तर तुम्हाला ही मालिका आवडते का आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.